Bhupali आहे पंढरीच्या पांडुरंगाची, फार सुंदर Bhupali आहे. उठी उठी बा पुरुषोत्तमा भक्त पात कल्पद्रुमा आत्मारामा निजसुखधामा मेघश्यामा श्रीकृष्णा. आणि मग भक्तमंडळी महाद्वारी उभी तिष्ठत श्रीहरी जोडनिया दोन्ही करी तुझ मुरहारी पहावया. कोण कोण आहेत? संत सनकादिक नारद व्यास वाल्मिकी ध्रुव प्रल्हाद पार्थ पराशर रुक्मांगद हनुमंत अंगद बळीराजा, असे तर ते थोर थोर सगळे आहेतच. पण तुझा नामदेव शिंपी घेऊन आला अंगी टोपी, आता जाऊ नको झोपी दर्शन देई निज भक्ता. मग आता तो शिंपी आला, दूध खोब गुळ खोबरे भरून गोणी घेऊन आला तुकया वाणी, वाणी येतो तो गुळ खोबरं घेऊन आला. वया राखिल्या कोरड्या पाणी भिजो दिल्या नाही त्वा. तेव्हा निरनिराळे जाती जमातीचे संत हे सगळं घेऊन आलेले आहेत. तुझ्या तुला नाऊ घालण्यासाठी तेलतुपाची वाटी घेऊन ती जनाबाई आली आहे. प्रत्येकजण आपल्या जवळ जे आहे ते देऊन देवाची सेवा करता आहे. नाना परीचे अलंकार घेऊन आला नरहरी सोनार. आता सोनार जसा आला सोन्या चांदीचे दागिने घेऊन, तसा चांभार पण आला. आला रोहिदास चांभार जोडा घेऊन तुझ लागी. माळी आला सुगंध सुमन पुष्पांजळी घेऊन आला सावता माळी. म्हणे श्रीहरी पदकमली अनन्य भावे समर्पू. आता मुक्ताबाई जनाबाई आल्या तर त्या काही आश्चर्य नाही, पण कान्होपात्रा नृत्य करी टाळ छंदे साक्षात्कारी. कारण का कान्होपात्रा ही कळवातीन आहे, कळवातीन कलावंतीण. त्या कलावंताला आम्ही उच्चभ्रू लोक किंवा प्रापंचिक लोक कमी दर्जाचं मानतो, पण देवाच्या दारात सगळे सारखे. तेव्हा कान्होपात्रा कळवातीनं नेली पायाशी, तेव्हा ती कान्होपात्रा आली, ती तुझ्या पायाशी नृत्य करते आहे. सेना नावी दर्पण करी घेऊन उभा ठाकला, लिंबूर हुरडा घेऊन आला तो हा माणकोजी बोधला. दर्शन द्यावे बा त्या जला भक्त गोळा म्हणून. अशा सगळ्या भक्तांची यादी, प्रत्येक भक्त त्याच्याजवळ जे आहे तो जे काम करतो त्याच्यातनं जे उत्पन्न काढतो त्याचा वाटा देवासाठी घेऊन येतो.